लोकसभा मतदारसंघाच्या पुनर्रचनेमुळे वाद आणि असंतुलनाची भीती वाढली. विशेषतः दक्षिणेकडील राज्ये तामिळनाडू आणि यासारख्या राज्यांनी लोकसंख्येच्या आधारावरील मतदारसंघ पुनर्रचनेवर चिंता व्यक्त केली आहे. लोकसंख्येच्या आधाराने निवडणूक जागांचे वाटप ही त्यांची संसदीय ताकद कमी करू शकते आणि याचा फायदा उत्तर भारतातील उत्तर प्रदेश आणि बिहार यासारख्या राज्यांना होऊ शकतो, अशी भीती तामिळनाडू आणि केरळ या राज्यांनी व्यक्त केली आहे. हा मुद्दा केवळ घटनात्मक सिद्धांताशी संबंधित नाही, तर भारताच्या संघीय संरचनेला आणि क्षेत्रीय संतुलनालाही धक्का लावू शकतो, असे या राज्यांचं म्हणणं आहे. सध्याच्या परिस्थितीत तामिळनाडूची लोकसंख्या देशाच्या एकूण लोकसंख्येच्या पाच पॉईंट बेचाळीस टक्के आहे, पण लोकसभेत त्यांची हिस्सेदारी सात पॉईंट अठरा टक्के आहे. जर दोन हजार सव्वीसच्या मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर केवळ लोकसंख्येचा आधार घेतला गेला तर तामिळनाडूला लोकसभेच्या सध्याच्या एकोणचाळीस जागा कायम ठेवण्यासाठी त्यांची लोकसंख्या सात पॉईंट सात कोटींपासून दहा पॉईंट एकोणीस कोटींपर्यंत वाढवावी लागेल. पण ही गोष्ट अशक्य आहे, कारण तामिळनाडूचा राज्याचा जनन दर केवळ दोन पॉईंट बावन्न टक्के इतका आहे. यामुळे त्याचा फटका त्यांच्या लोकसभेच्या जागांना बसण्याची शक्यता आहे. दुसरीकडे उत्तर प्रदेश आणि बिहारसारख्या राज्यांचा प्रजनन दर अधिक आहे, त्यामुळे उत्तर प्रदेश आणि बिहारच्या लोकसभेच्या जागा वाढू शकतात आणि यामुळे पाच दक्षिणी राज्ये एकत्रितरित्या लोकसभेच्या चोवीस जागा गमावू शकतात, तर चार हिंदी भाषिक राज्यांना लोकसभेच्या चौतीस जागा अधिक मिळू शकतात. या असंतुलनाचा फटका केवळ क्षेत्रीय प्रतिनिधित्वाला बसणार नाही, तर राजकीय पक्षांसमोरही नवीन आव्हानं निर्माण करेल. मतदारसंघ पाहिले म्हणजे लोकसंख्येच्या आधारे जागांचे वाटप हे एक मत एक मूल्य या सिद्धांताचे पालन करते काय? जर ते करत असेल तर नैसर्गिकपणे दक्षिणी राज्यांचे प्रतिनिधित्व कमी होईल. पण दुसरा प्रश्न असा आहे की भारताच्या संघीय संरचनेसाठी हे योग्य आहे काय? देशातील प्रत्येक राज्याची स्वतंत्र ओळख आणि हित त्यामध्येच आहे. दक्षिणी राज्यांच्या म्हणण्यानुसार त्यांचा कमी प्रजनन दर आणि लोकसंख्येवर नियंत्रण मिळवल्याने त्यांच्या लोकसभेच्या जागा कमी होऊ नयेत, तर दुसरीकडे उत्तर भारतातील राज्ये याला निष्पक्षतेचा मुद्दा मानत आहेत. अमेरिकेसारख्या संघीय देशांचा तुलनात्मक विचार करता तेथे सिनेटमध्ये प्रत्येक राज्याला लोकसंख्येचा विचार न करता दोन जागा दिल्या जातात. भारतामध्ये राज्यसभेत अशा प्रकारचे समान प्रतिनिधित्व नाही. तेथे जागा केवळ लोकसंख्येच्या प्रमाणातच दिल्या जातात.
त्यामुळे मतदारसंघ पुनर्रचनेचा मुद्दा आणखीन गुंतागुंतीचा होत आहे. यावर तोडगा काढण्यासाठी अनेक प्रस्ताव समोर आले आहेत. पहिला प्रस्ताव म्हणजे लोकसभेच्या जागा लोकसंख्येच्या आधारावर कठोरपणे पुनर्वितरित करणे. हे संवैधानिकदृष्ट्या योग्य असू शकते, पण यामुळे दक्षिणेतील राज्यांमध्ये असंतोष वाढू शकतो. दुसरा पर्याय असा की सध्याची रचना जैसे ते ठेवणे आणि मतदारसंघ पुनर्रचनेचा मुद्दा पुढे ढकलणे होय, आणि हेच दक्षिणी राज्यांच्या हिताचे असू शकते. तिसरा आणि व्यावहारिक मध्यम मार्ग आहे तो म्हणजे लोकसभेच्या जागा वाढवणे. यामुळं कोणत्याही राज्याला त्यांच्या सध्याच्या जागा गमावता येणार नाहीत आणि अतिरिक्त जागा लोकसंख्येच्या आधारे वाटल्या जाऊ शकतात. उदाहरणार्थ लोकसभेच्या पाचशे त्रेचाळीस पेक्षा वाढवून त्या आठशे पर्यंत करता येतील. यामुळं दक्षिणी राज्यांचा होणारा तो दर रोखला जाईल आणि उत्तरेच्या राज्यांना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणानुसार योग्य तो वाटा मिळू शकतो. तथापि हे समस्येचे संपूर्ण समाधान नाही, कारण क्षेत्रीय असंतुलन कायम राहील. चौथा प्रस्ताव राज्यसभेच्या पुनर्गठनावर केंद्रित करण्याचा आहे. जर लोकसभेतील जागा लोकसंख्येच्या आधारे वाटल्या जात असतील तर राज्यसभेत प्रत्येक राज्याला समान प्रतिनिधित्व दिलं जाऊ शकतं. यामुळे संतुलन राखलं जाऊ शकतं. अमेरिकेच्या तंत्रानुसार प्रत्येक राज्याला दहा ते एकशे वीस राज्यसभा जागा दिल्या जाऊ शकतात, भले त्यांची लोकसंख्या कितीही असो. यामुळं दक्षिणी राज्यांना लोकसभेत गमावलेल्या जागांच्या ताकदीची भरपाई होईल आणि संघीय संरचनाही मजबूत होण्यास मदत होईल. मतदार पुनर्रचनेचा वाद हा लोकसंख्येबाबतच नाही, तर तो भारताच्या लोकशाही आणि संघवादाच्या आत्म्याशी संबंधित आहे. यामुळे कोणताही तोडगा तोपर्यंत यशस्वी होणार नाही जोपर्यंत घटनात्मक सिद्धांत आणि क्षेत्रीय संवेदनांच्या दरम्यान संतुलन ठेवणार नाही. लोकसभेचा विस्तार आणि राज्यसभेची चर्चा पुनर्रचना एकत्रितपणे या दिशेने प्रभावी पाऊल ठरू शकते. यासाठी संसदेत व्यापक सहमती आणि घटनात्मक सुधारणा आवश्यक असतील. भारताची लोकशाही लोकसंख्येच्या निष्पक्षतेला प्राधान्य देईल की संघीय समानतेला, याचा विचार करणे हे महत्त्वाचे आहे. दोन्हींच्या दरम्यान संतुलनच या वादाचे दीर्घकालीन उदाहरण ठरू शकते. त्यामुळं लोकसंख्येच्या आधारावरील मतदारसंघ पुनर्रचनेचा वाद कसा मिटवला जाईल हे दोन हजार सव्वीस मध्येच कळेल. भारतात लोकशाही प्रतिनिधित्वाचा आधार एक नागरिक एक मत आणि एक मूल्य या सिद्धांतावर आहे. मात्र लोकसंख्येच्या आधारावर देशातील मतदारसंघाची फेररचना करण्यात आता येणार असल्यानं हा मुद्दा आणखीनच मोठ्या वादाच्या केंद्रस्थानी आलाय. लोकसभा जागांचे पुनर्वाटप हे आता पुढील जनगणनेच्या आधारावर आधारित असणार आहे. त्यामुळे क्षेत्रीय असंतुलन आणि राजकीय शक्तीच्या पुनर्रचनेची समस्या निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.